नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात. तुम्ही सगळे माझे व्हिडिओ बघत आहात आणि ज्यांना गरज आहे त्यांच्याबरोबर तुम्ही शेअर पण करत आहात. पालकांनो, तुम्हाला माहिती आहे आपण कनेक्शनसाठी खूप सगळ्या टिप्स बघितल्या. आज मी अजून एक टिप देते, ती म्हणजे ऐका. का ऐकायचं बरं? मला माहिती आहे आपण सगळे खूप बिझी आहोत आणि जेव्हा आपली मुलं आपल्याशी काही बोलायला येतात, काही शेअर करायला येतात, काही सांगायला येतात, तर आपण म्हणतो राहू दे आत्ता, तू हे कम्प्लीट कर, आपण नंतर बोलू. त्या क्षणाला ते चाइल्ड तिकडेच सप्रेस होईल, ते बोलणार नाही, हे लक्षात घ्या. सो जेव्हा ते काहीतरी सांगत आहे, मला माहिती आहे तुम्ही कधीतरी खूप बिझी असाल, पण थोडासा वेळ जर काढता आला तर नक्की काढा. त्यावेळेला नाही काढता आला तर थोड्या वेळाने काढा आणि त्यांना ऐका, बाळा रे तुला काय सांगायचं होतं मला. आणि जेव्हा ते काही सांगतायत तेव्हा ते ऐकून घ्या, त्याच्यावर लेक्चर देऊ नका. मी आज तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. समजा तुमचं बाळ कधीतरी आलं आणि त्याने सांगितलं, मम्मा पप्पा मी ह्या मुलाच्या ह्याच्यातून नोटबुकमधून कॉपी केले. तर आपण काय करणार? अरे का कॉपी केलं, तुला नाही लिहिता येत का, तुला लिहायला यायला पाहिजे, दुसऱ्यांचं कॉपी करणं वाईट आहे, वगैरे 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 आपण सगळं स्टार्ट करू. तुला टीचरने नाही शिकवलं का? बऱ्याच गोष्टी आपल्या ह्याच्यात येतील. पण याच्याऐवजी जर आपण असं म्हटलं, अरे हो तुझ्या फ्रेंडने तुला हेल्प केली, तो किती दयाळू आहे, तो किती काइंड आहे, त्याने हेल्प केली, ही किती चांगली गोष्ट आहे की दुसऱ्यांना हेल्प करणं. जर तुम्ही असं बोलला तर या बोलण्यासाठी, या संवादासाठी एक वेगळं वळण मिळेल आणि हे वळण काहीतरी वेगळं देऊन जाईल आणि तुमचं बाळ तुमच्याशी शेअर करेल आणि इकडेच कनेक्शन होणार आहे. सो जेव्हा पण काही घडतंय त्याच्या आजूबाजूला ते नक्की शेअर करेल. फक्त माझी रिक्वेस्ट असेल, तुम्ही त्यांना ऐका, लेक्चर्स देऊ नका. सो चला तर मग ही टिप फॉलो करा, आपल्या मुलांना ऐकूयात लेक्चर देण्याच्या ऐवजी. करून बघा काय होत आहे आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला. तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतं, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि ती मिठी असली पाहिजे 30 सेकंडसाठी. चला तर मग करून बघूयात. धन्यवाद.